चला आता आवरून झालेलं आहे, आता आम्ही निघालो आहे. पॅकिंग वगैरे झाली, हे बघा बॅग वगैरे. तर चला आता जातो इथून बस स्टॉपवर आणि महाराष्ट्रात चाललो आहे, तर nashikला चाललो आहे आम्ही. तर चला पुढचं सगळं काय काय होतं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आता हे जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर गेटमधून बाहेर पडलो, तिथून मग फुवाऱ्यावर जायचं. आता सकाळचे चार वाजलेले आहेत, तर तिथून रिक्षामध्ये जायचं आहे. पण रिक्षा जर भेटली नाही तर मग आता पायी पायी निघालेलो आहोत, कारण इतक्या मॉर्निंगमध्ये तर रिक्षा भेटणं मुश्किलच असते. पण आम्हाला अर्ध्या रस्त्यातून पुढे गेलो ना तर तिथे रिक्षा वगैरे भेटले, तर मग तिथून रिक्षात वगैरे बसलो आणि मग बस स्टॉपला गेलो. तर इतकं अंधार होतं जाण्यासाठी, पण चला म्हटलं लवकरचीच बस आहे इथे. मग येऊन आम्ही बसमध्ये बसलो, बसही आलो, मग थोडा वेळ उभं होतो. मग आता बस लागलेली आहे तर त्याच्यात बसलेलो आहोत. जागा वगैरे सांभाळून घेतली. पाच ते साडेपाचला बस निघणार होती रात्रीचे. इथे एक एक दोन महाराष्ट्राच्या बस nashikच्या असतात, तर त्याच्यात जाऊन आम्ही बसलेलो आहोत. तर तिथून मग निघालो, साडेपाचला बस निघते इथून. तर त्याच्यानंतर निघालो. तर हे पुढचा बसमधून बघत होतो नजारा, खूप सुंदर आहे. तिकडचे गावं इतके छान दिसतात ना, आणि त्यांचे घरंसुद्धा खूप छान असतात, मस्त आहे. तर हे मी थोडंसं झलक तुम्हाला दाखवत आहे. तर खूप मोठं, मग त्याच्यामुळे सकाळचं उठलेलं होतं, तर मग बसमध्ये ॲक्च्युली झोप येणार आहे, तर मग झोप येत होती. खिडकी वगैरे उघडी होती, पण घरं वगैरे अगदी मला बघायला खूप आवडतं बाहेर, आणि खूप सुंदर असे घरं दिसतात त्यांचे. तुम्ही बघू शकता असे कौलारू घरं आणि छान असे शेणाने सारवलेले, आणि सीन पण अगदी खूप सुंदर होता. आणि पूर्ण घाटा जसा रस्ता असतो पूर्ण पहाडी एली आहे ना, त्याच्यामुळे खूप छान दिसतं दिसायला. आणि झाडं वगैरे खूप सुंदर आहे बघण्यासारखं. आणि मग इथून nashikला जाताना मग काहीही वाटत नाही असं बघायसाठी असलं की. मग आता येऊन आम्ही nashikला पोहोचलेलो आहोत. त्याच्यानंतर आता चाललेलो आहोत जिथे लग्न होतं भाच्याचं माझ्या. तर हे आहे यांचं लग्न आहे. तर एका मंदिरातच होतं, साधं सिंपलच केलेलं आहे त्यांनी मंदिरामध्ये. तर तिथून आम्ही मंदिरात वगैरे चाललेलो आहोत, रेडी वगैरे झालं. जाताच बरोबर मला काहीही टाईम वगैरे भेटलेला नाही.
मंदिरात
लग्न होतं तर तुम्ही समजूच शकता इतकं काही हे नव्हतं. आणि मग लग्न वगैरे झालं, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही मग इथे आता नवश्या गणपती आहे, खूप प्रसिद्ध आहे तो, जिच्याकडे आपली काहीही विश केली ना तर पूर्ण होते, काहीही मागितलं तर ते पूर्ण होतं. तर तिथे आम्ही गणपतीला चाललेलो आहोत. तर तेच मी तुम्हाला दाखवत आहे. उशीर झाला जायचं की नाही जायचं असं ठरलं नव्हतं जाण्याचं, पण अचानकच आम्ही गेलेलो आहोत. तर म्हणून मग संध्याकाळी उशिरा निघालो खूप. तर साडेसहा ते सात वाजले असतील जवळजवळ, सात एक वाजता आम्ही घरून निघालो. तर म्हणून मग ते थोडंसं लांब आहे घरापासून, तर मग रिक्षा वगैरे केली होती. मग त्याच्यात माझी भाची वगैरे आणि त्यांचे मिस्टर वगैरे, तर आम्ही सगळेजण रिक्षा वगैरे करून मग गेलेलो आहोत नवश्या गणपतीला. इथे खूप प्रसिद्ध आहे nashikमध्ये ते गणपतीचंच ठिकाण, अगदी छान रम्य ठिकाणी आहे. छान तिथे आम्ही आधी पण गेलेलो आहोत दोन तीन वेळा, तर बघण्यासारखं आहे छान. तिथे खूप मोठा परिसर आहे असा आणि साईडला अशी नदी वगैरे आहे, तिथेसुद्धा आपण जाऊन बघू शकतो. बोटिंग वगैरे सुद्धा आहे तिथे. तर दिवसा जर तुम्ही गेले ना तर अगदी छान आहे फिरण्यासाठी, लवकर जायचं दिवसाच्या.
ते दाखवा आधी जाऊन.
तर हे बघा तिथे असे पूर्ण पूजेचं सामान वगैरे साहित्य सगळं भेटत असतं. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि चतुर्थीच्या दिवशी तर फारच गर्दी असते इथे. तर चतुर्थीच्या दिवशी पूर्ण बाहेरपर्यंत खूप मोठ्या मोठ्या लाईन असतात. आम्ही एकदा आलेलो आहोत चतुर्थीला, तर खूप लाईन होत्या, तर आम्हाला इतका टाईम नसतो. चालू चालू दर्शनासाठी आम्ही येत असतो नेहमी, पण गर्दी होती त्यावेळेस, तर मग बाहेरून दर्शन झाले होते. एकदासुद्धा म्हणजे दोन चार वेळा आलेलो आहोत. जेव्हाही nashikला येतो तेव्हा
दोन साठ हो साठला म्हणलं एकशे वीस होते.
दोन दोन किती ते? हा नाही, शंभर.
हा कैसे कैसे
शंभरला द्या ना आजी दोन. दोन चार होत्या.
अहो नाही, आम्हाला परवडलं पाहिजे.
चढवायची कोणती ही कितीला आहे मावशी आजी?
आम्हाला परवडलं पाहिजे. ही ऐंशीवाली,
आणि ही?
आम्ही इथे दर्शनाला जात असतो.
ही पन्नास.
तर मग आता पूजेचं सामान वगैरे घेत आहोत आणि घंटी वगैरे जे आपले काही विश असेल ती मागितली ना तर इथे घंटी वगैरे चढवायची असते आपली विश पूर्ण झाल्यावर. तर ती आमची खरोखर तुम्हाला सांगते, हा गणपती खूप पावतो. तर तुम्हीसुद्धा nashikचे असाल किंवा nashikच्या जवळपास असाल तर नक्कीच बघा जाऊन तुम्ही आणि अनुभव घ्या त्याचा. खरंच खूप सुंदर अनुभव आहे. मंदिरसुद्धा खूप छान आहे. त्याच्यानंतर प्रसाद वगैरे बघत आहोत, तर प्रसाद तर घ्यावाच लागणार आहे. पूजेचं साहित्य वगैरे घेतलेलं आहे.
फुलहार वगैरे घेतला आणि तुम्हाला सांगितलं तसं घंटी वगैरे घेतलेली आहे. तर ते सगळं घेऊन झालं. मग छान असा प्रसाद वगैरे घेतला. तर प्रसाद आधी टेस्ट वगैरे करून बघत होतं की कसं आहे ते. तर हे बघा, गणपती देवस्थान ट्रस्ट नवश्या गणपती असं नाव आहे त्याचं आणि खूप छान आहे. आणि इतकं सुंदर दर्शन झालं, अगदी जवळून झालं. आजपर्यंत जे झालं नव्हतं तर अगदी आतमध्ये आम्ही झालं. आमचं दर्शन झाल्यावर मंदिर अगदी बंद झालेलं आहे. आम्हाला म्हणजे लेट आलेलोच होतो आम्ही, पण अगदी छान असं दर्शन झालं, आतमध्ये पूर्ण जायला भेटलं आणि खूप भारी वाटलं ते. तर हे बघा, असं ह्या पायऱ्या वगैरे आहेत थोड्याशा, तर तेवढ्या आपल्याला उतराव्या वगैरे लागतात. तर मस्त हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण घंट्याच घंट्या बांधलेल्या आहेत इथे. तर ज्याची विश पूर्ण होते तो इथे घंटी वगैरे बांधत असतं. तुम्हाला आवडेल त्यानुसार त्या साईजची तुम्ही घेऊन इथे बांधू शकता. म्हणजे तुम्ही जर म्हटले असाल तर त्याप्रमाणे तुम्ही घंटी लहान, मोठी, मीडियम साईजची हे सगळ्या प्रकारच्या घंटी इथे असतात. आणि या सगळ्या घंट्या इथे बांधलेल्या आहेत. ज्याची विश पूर्ण होते तर तीही इथे घंटी बांधली जाते. आणि हे साईडला असे अष्टविनायक गणपतींच्या प्रतिमा आहेत. खूप सुंदर मंदिर आहे बघण्यासाठी आणि वातावरणही खूप छान आहे. अगदी थंड आणि पूर्ण झाडांझुडपांमध्ये आहे. खूप छान वाटतं, प्रसिद्ध असं. आणि हे मूषक, मूषकांच्या कानामध्ये विश वगैरे सांगायची असते आपण, तेच मी मूषकांचा आधी नमस्कार करायचा असतो आपल्याला, तर तेच आम्ही इथे करून घेतलेलं आहे. आणि मग पुढे आता दर्शनासाठी मंदिरामध्ये जात आहोत. तर बघू शकता, मी तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवणार आहे, जास्त तर नाही घेतला कारण आपल्याला दर्शन महत्त्वाचं असतं. व्हिडिओ बनवत बसलं मग तरीही झालेलं आहे थोडंसं. हे गणपती आहेत मधले, गाभाऱ्यापर्यंत आम्हाला जायला भेटलं आहे. बघा, महाराज वगैरे आहेत, आपली पूजा वगैरे ते करून घेतात.
नारळ अर्पण करून.
खूप छान दर्शन झालं मनासारखं. आणि खूप पुराणापासूनचं हे मंदिर आहे असं सगळं तिथे लिहिलेलं आहे आणि छान वाटतं असं. तर हे बघा, आता घंटी वगैरे आणली होती, मध्ये पूजा वगैरे झाली, महाराजांनी गणपती बाप्पाच्या पायाला वगैरे लावून घंटी प्रसाद काही सगळं दिलेलं आहे, नारळ वगैरे अर्पण केलेलं आहे. त्याच्यानंतर बाहेर आलो आणि मग इथे आता घंटी वगैरे बांधून घेत आहोत. तर दोन घंट्या होत्या त्या बांधून घेत आहोत इथे. तर जागा म्हटलं व्यवस्थित बघावी आणि छान अशा ठिकाणी की जिथून पडणार वगैरे नाही अशा ठिकाणी घंटी वगैरे पॅक करून घेत आहे. मोली वगैरे बांधण्यासाठी त्याच्यासोबतच आपल्याला इथे धागा वगैरे भेटत असतो, तर त्याच्यानेच इथे बांधून घेत आहे. तर पूर्ण पॅक वगैरे करून तर दोन घंट्या होत्या तर त्या बांधून घेते इथे मी इथे.
तर घंटी वगैरे इथे बांधून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती आवाज येतोय घंटीचा वगैरे. ही माझी भाची आहे, ही पण माझी भाची आहे आणि तिची मुलगी आहे ही भाचीची, आणि हे भाचीचे मिस्टर मोठ्या भाचीचे. तर ते आलेले होते आमच्यासोबत. तर आम्ही नेहमी सगळेजण सोबतच असतो. आम्ही इतकाच म्हणजे तुम्ही पकडा की आमचा हा इतका परिवार आहे. तर हे बघा मंदिर किती छान आहे आणि मंदिराच्या समोरच अगदी गाभाऱ्याच्या पूर्ण अशा घंट्या घंट्या तुम्हाला दिसणार आहेत. तर बघू शकताय तुम्ही किती घंट्या वगैरे बांधलेल्या आहेत आणि त्यांचा आवाज हा छान असा आवाज घंटींचा इथे येत असतो. तर हे बघा प्रत्येकजण इथे येतं आणि मूषकराज किती मस्त आहेत अगदी. आणि आजूबाजूला पूर्ण अष्टविनायकांचं दर्शनही होतं आपल्याला इथे. अष्टविनायकांच्या इथे मूर्त्या वगैरे आहेत. तर बघण्यासारखं खूप छान असं ठिकाण आहे. तर नक्की या तुम्ही, माझं सजेशन तर हेच असेल. तर nashikला आलात तर nashikमध्ये बघण्यासाठी भरपूर आहे. पंचवटी आहे, त्र्यंबक आहे. तर त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवसाचा आहे, जरा शॉपिंग वगैरे करण्यासाठी nashikला गेलो होतो. मग तिथे छानपैकी असं चहा वगैरे पिला. अमृततुल्य चहा तुम्हाला माहीतच आहे, तर महाराष्ट्रात फेमस आहे. तर एक दुकान होते, छान असा गुळाचा चहा होता इथे.
मध्ये टच करा तर.
तर तो पिण्यासाठी आम्ही इथे बसलो होतो. तर चहा वगैरे पिऊन घेत आहोत. त्याच्यानंतर मग पुढे शॉपिंग वगैरे करायची आहे, तर ती करू आणि नंतर बघू पुढे काय होतं. तर पूर्ण तर काही शेअर ब म्हणजे शेअर नाही करू शकणार मी तुमच्यासोबत, कारण खूप धावपळ वगैरे असते आणि गर्दी, आणि मला तर मी विसरूनच जाते की तुमच्यासोबत व्हिडिओ वगैरे शेअर करायचा आहे. तर ते जमलंच तर मी नक्कीच तुमच्यासोबत पुढचं शेअर करेल.
गुळाचं अजून कुठं पेल?
आणि इतकंसं यावेळेस काही जास्त फिरणं वगैरे नाही आहे म्हणून, तर नेक्स्ट टाईम वगैरे जर आलो तर नक्की तुमच्यासोबत मी सगळं शेअर करणार आहे.
पेले हे चहा पिलेली. आता लय जे जेवण फुल राहिलं ना, मला दुसरं काहीच चालत नाही.
आणि चहा अगदी छान होता, मस्त असा गुळाचा चहा होता फक्कड.
खूप भारी वाटत.
तर हे nashikमध्ये शालीमार हे ठिकाण आहे, तर तिथे छान असं फिरण्यासारखी जागा वगैरे आहे. तर आम्ही त्र्यंबक, पंचवटी वगैरे तर भरपूर वेळा गेलेले आहेत, पण आताही जाणार आहोत. तर इथे आता बघू शकताय तुम्ही, इथे कपालेश्वरला आलेलो आहोत. तेव्हाच आम्ही चहा वगैरे पिला, शॉपिंग झाली. मग कपालेश्वरांचं मंदिर आहे पंचवटीला आलो आहोत. मग यांनी आंघोळ वगैरे केली. मी तर दरवेळेस येतो तर आम्ही आंघोळी वगैरे करतो.
तर यावेळेस त्यांनीच केली फक्त. तर कपालेश्वरला आम्ही इथे आलेलो आहोत. तर छान असं दर्शन झालेलं आहे इथे सुद्धा. तर आतमध्ये व्हिडिओ वगैरे हे नाही करू देत, तर थोडासा घेतला होता, पर तो आता मी इथे ॲड केलेला आहे की नाही हा तुमच्यासोबत बघू शकताय तुम्ही. श्री कपालेश्वर महादेव मंदिर, पंचवटी, nashik. तर असं छान असं ठिकाण आहे. मधला व्हिडिओ काही शूट करता नाही आला. तर nashikचा अजून काही मला व्हिडिओ सापडले तर मी थोडंफार शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक.